आणि खूप दिवसांनी आलं ना, त्याच्यामुळे जरा असं बरं वाटतंय. हा बघा, हा एक इथे. हा किती वर्षाची इच्छा पूर्ण झाली ना, पण झाली दादागिरी करून झाली दुसऱ्यांना. चला, मला वाटतं मी 20 मिनिटं फक्त आराम केला असेल दुपारी. किती धुकं बघा आलंय आज, बाप रे. सकाळपासून असंच आहे वातावरण. मगाशी कमी होतं, आता सगळं पसरले. ये ह्या साईडला धुकं बघूया. आणि खूप दिवसांनी आलं ना, त्याच्यामुळे जरा असं बरं वाटतंय. पाणी दवाचं. ते समोरचं डोंगर तर बघा काही दिसतच नाहीये, गायब झालंय सगळं. छान वाटतं. चला. हा हां, छान वाटतं ना बघायला पण. ते वरचं आभाळ तर एकदम सफेद सफेद झालेलं आहे. किती छान वाटतं. या, दमला आहे तो, बसू दे त्याला. तिकडे ना हे उंदीर ना काय ठेवत नाही, जाम हैराण करतात उंदीर. सगळं वेली बिली लावलेलं सगळं हे करून टाकतात. इथे पण बघा गोंड्याची रोपं लावलेली, ती पण त्यांनी सगळी खाऊन टाकली, काही ठेवलं नाही. इकडे ये रे, कुठं चालला? भाग्याला शोधतोय. आला तूच कुई कुई करतच आला.
इथे पण बघा लावलं होतं, ते पण सगळं आलेलं वरती सगळं खाऊन टाकलं. आता कोण उंदीर खातं का दुसरं कोण खातं काय माहीत नाही. आता मी काय केलं, वरती हा बघा पालापाचोळा टाकून ठेवला. आता वरती ह्या काट्या बिट्या टाकून ठेवते, म्हणजे ते वरती बघा कोंब वगैरे येतात ना, ते खाऊन टाकतात, ठेवतच नाही आहेत. असं करतात. इकडे शेरू गेला, बसलाय, दमलाय तो, दमलाय. पक्ष्यांचा आवाज बघा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आता अर्ध्या तासाने मी बोलते तुमच्याशी, तरी पण मागचं वातावरण बघा, धुकं बघा, अजून पण सगळीकडे असं पसरलेलं आहे. खूप सुंदर वातावरण आहे आज. तर आता हे बघा कामं चालू आहेत. ही झारी काक्यात घेतलेली आहे, थोड्याशा झाडांना पाणी घातलं, म्हणजे नवीन नवीन रोपं आपण आता लावलेली आहेत. तुम्ही बघितलं असेल कदाचित मागच्या व्हिडिओमध्ये टोमॅटोचे रोपं वगैरे आणि पुदिना वगैरे काही साफ केलं ना, ते मिरचीची कटिंग केलेली आहे. त्याच्यामुळे थोड्याशा रोपांना आता पाणी घालून घ्यायचं आहे पटापट. तिथे केलं होतं ना मगाशी बघा, दाखवलं तुम्हाला. काय माहिती कोण येऊन खाऊन जातं काय समजतच नाही. कोंब सगळे आलेले वरती मस्त असं रुजलं होतं, सगळं खाऊन गेले. आता म्हणजे काय केलं मी, पाणी वगैरे घातलं, म्हणजे पुन्हा जे बियाणं टाकलं ते पाणी वगैरे घातलं आणि वरती सगळा पाला पाचोळा टाकून ठेवलेला आहे. म्हणजे कोंब जरी आले ना तरी पण म्हणजे माहिती नाही पडायला पाहिजे म्हणून. आणि वरती आता ना थोड्या वेळाने जाऊन ना काठी वगैरे अशी टाकून ठेवते, कारण वारा जर का आला तर सगळा पाला पाचोळा की नाही उडून जाईल ह्याच्यासाठी. आणि आपल्या बागेमध्ये कलिंगड मस्त असे लागलेले आहेत, ते तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. पहिल्या आधी ना पुढच्या साईडला जाते, कारण कुणाच्या तिकडे थांबलेले आहेत ते. टोमॅटोचे रोपं यांना पाणी घालणं आता गरजेचं आहे, म्हणजे जे छोटे छोटे आहेत ना लावलेली, कारण उन्हाचा तडाखा भरपूर असतो ना दिवसभर, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी आता घालूया सकाळचं आणि संध्याकाळचं असं. वाघ्या शेरूची वाट बघते, अजून दोघंजण आले नाहीत. शेरू गेला, मग अशा आला होता, परत गेला. चला घरातलं काम पण थोडंसं करून घेतलं. कुणाला ना झोपला आहे, अजून उठला नाही आहे तो, त्याच्यामुळे हॉल बाकी आहे साफ करायचं. बाकी लाद्या वगैरे पुसून झालेत, फक्त हॉल आणि किचन दोनच राहिलेले. आणू ना पाणी. सगळे उभी राहिलेत ना टोमॅटोची रोपं. आणि काल तो तिकडनं काढलेला तो कुठं लावला? हा वाला, हा मोठावाला. पालकचं बियाणं परत आणायला पाहिजे वाटतं ना.
पालक छान झालं तयार, तो काढायला पाहिजे आज. काल संध्याकाळी काढायचा होता पण कंटाळा केला, म्हणजे रात्र पण अंधार पण झालेला, त्याच्यामुळे मग कंटाळा केला.
त्याला दोन टाइम घातलं चालेल.
आणि मुळा पण बघा किती छान झालाय तयार.
त्यांना डबल लावलं ना तरी चालेल पाणी हे, कारण ते हे आहे ना, त्यांना पाणी जास्त लागतं मुलांना.
हां, डबल म्हणजे अच्छा, हां हां. नाही पण ते पाणी टाकून उन्हात पण होईल असं बोलते मी.
भाजीचं आहे ना, ते भाजीचं आहे ना, त्यांना पाणी जास्त दिलं चालेल.
हां, तो बघा तिकडे मुळा बघा किती छान झालाय.
मुलापुरतं कमी जास्त
आणि त्या वांग्याला पण जाऊ दे तिकडच्या.
टाकलं त्याला.
आता ते अळू आहे ना, अळूला आता टाकलं पाणी मी 2 बालद्या, म्हणजे लादी वगैरे पुसलं ना तेच पाणी घातलं आता. आणि पाणी आता आम्ही अशाच प्रकारे वापरतो, काय करणार आपल्याला हवं तर. आणि हा बघा, हा पुदिना काल इकडचा काढला, त्याच्यावरती परत माती टाकली मी उकरून. आणि इथे लावलेलं ना त्याला पण आता पाणी थोडंसं घातलं मगाशी परत. आता ह्या मिरच्या कटिंग केलेल्या त्याला पण बघा कोंब आलेले आहेत. हे बघा दिसतात बारीक बारीक, हे बघा कोंब. उन्हाचा तडाखा आहे ना, त्याच्यामुळे जरा लक्ष ठेवावं लागतं, बाकी काही नाही. पुदिना पण जगला आहे, मला असं वाटत होतं जगतंय की नाही <laughs> आहे. इथे माहिती काय केलं, हा जो पाईप आहे ना बेसिनचा, तो काय मग करते मध्ये मध्ये मी काढून टाकते. म्हणजे एक दिवस इथे पाणी जातं मग, आणि एक दिवस त्या आपल्या ह्या केळीकडे. तर हा बघा आता हा पाईप इथे काढून ठेवलेला आहे. हा आता हा मी लावून टाकणार इथे, म्हणजे मग तो आता केळी म्हणजे ते पाणी कसं आजचं एका दिवसाचं पाणी केळीला जाईल मग, कारण दिवसभर बघा भांडी बिंडी घासतं तर पाणी निघतं ना, त्याच्यामुळे तसं करते मग. पाण्याची अरेंजमेंट बाकी सावलीमध्ये लावल्या. आणि इथे बघा काय केलं आहे कुणालच्या बाबांनी, काल कटिंग केलं ना गुलाबाचं, ते गुलाबाच्या फांद्या कटिंग केल्या ना, तर इथे लावल्या सावलीमध्ये. हे बघा या किती आहेत, 6 आहेत. आता ऊन आहे म्हणून मग इथे सावलीमध्येच म्हणजे केळी आहे ना आपली, तिथे हे करून लावून ठेवलं. त्यांना बघूया जगल्या तर चांगली गोष्ट आहे. बघा ह्या साईडला, इथे मागच्या साईडला केळी इथे रोजच्या रोज पाणी घालावं लागेल, उन्हाचा तडाखा म्हणून. चला, ही कसली वेल आहे मला कळत नाही
ते काय फुलं यायला लागली ही, नाही तर बहुतेक आपल्याला काढावी लागेल.
का.
कंटोळा विंटोळाची असेल तर
नाही नाही कंट्रोल नाही, ते बियाणं टाकलं होतं. कारल्याचे असेल तर काय माहिती, पण कारल्याचे आपल्याला नाही माहिती ना. हे बघा, हे फुल फुललं आहे पहिलाच, फळाचं आहे का साधं फुल आहे भोपळ्याचं.
नाही, फुलं
तुला आता खत पाणी करायला पाहिजे. ते आहे ना शेणाचं पाणी आपल्याकडे, टाकूया आपण.
काय केलं
आणि इथे हे बघा, इथे ना गोंड्याचं बियाणं टाकलंय. म्हणजे हा बघा हा पाईप आहे ना, ह्यातलं पाणी इकडे पडतं, म्हणजे टाकी आपली ओव्हरफ्लो झाली का पाणी इथे पडतं, त्याच्यामुळे इथे बियाणं ना गोंड्याचं टाकून ठेवलं आहे. एवढं रुजलं तर रुजलं, म्हणजे पाणी कसं वाया नको जायला म्हणून त्याच्यासाठी असं सगळं छोटं मोठं अरेंजमेंट केलेलं आहे आम्ही.
चटणी बनवायची आहे मला. पपई किती झालेत मोठे, हे बघा आहेत. अजून थोडेसे वाढायला पाहिजे, कारण चीक असतो ना आतमध्ये, म्हणून मी काढलं नाही. चला कलिंगड दाखवते तुम्हाला, कलिंगड. चला एक मिनिट, ही बालदी ठेवते. आज बागेतली सफर करूया. हे बघा इथे म्हणजे आताशी कशी जास्त नाही धरले, दोनच कलिंगड धरलेले आहेत. ह्या साईडला वेलेली नाही ना. हा बघा केवढा झालाय मस्त असं, एवढा. म्हणजे लहान लहान असतात ना फळं, ते गळतात पण कधी कधी, त्याच्यामुळे मी तुम्हाला लवकर दाखवलं नाही. म्हटलं जरा चांगले तयार होते मग दाखवते असं. आणि हा बघा हा एक इथे, हा नाही हात नाही लावला मी, असे दोन लागलेत. त्या साईडच्या वेलेलं नाही ना अजून कुठे. <clears throat> इकडे चिबूड अजून कुठे नाही धरलंय. चिबूडचीच वाट बघतोय, म्हणजे एखादा धरला असतं तर बरं झालं असतं. अजून कुठे दिसत तर नाही, बघूया. चला धरलं तर दाखवेन तुम्हाला परत. चला आता थोडंसं झालं काम बाबा बागेतलं करून. वाघ्या हा बघा, हा आता आलाय घरी आणि आता शेरू गेलाय. म्हणजे दोघं पण आहे ना एकमेकांना नुसते शोधत असतात. नुसता धावत धावत आला आणि नुसता धापा टाकत होता पाणी पियाला. आता रिलॅक्समध्ये बसलं, त्याला जरा पुसून बिसून काढलं, पूर्ण भिजलेला होता, दवानी भिजलेला होता तो. आता बसलाय निवांत. काय रे वाघू, शेरू कुठं आहे? ए वाघ्या, इथे अंतरले बसायला, पण आम्हाला मातीतच बसायचं आहे. मातीत कसा थंडावा असतो ना, त्याच्यामुळे त्यांना आवडतं असं. चला वाघुली, तो पण आता कधी येतो काय माहिती शेरू. असे दोघं जण एकमेकांना नुसते शोधत बसतात आणि मग आल्यानंतर कुई कुई त्यांचं चालू असतं. तर बघा बाहेरचं झालं, आता किचनच्या कामाला सुरुवात केलेली आहे. ही डाळ आणि तांदूळ काल भिजवली होती, ती आता वाटायची. म्हणजे उडदाची डाळ आहे ना थोडीशी होती, तर म्हटलं रे डब्यामध्ये पडून राहण्यापेक्षा भिजवते म्हणून रात्री भिजवलं. म्हणजे थोडंसं पीठ आपलं तयार होईल इडलीसाठी वगैरे. आणि हे विरजण लावलं, साय लोणी काढायचे ते पटकन करून घेते. तर बुधवारी जो व्हिडिओ शेअर केला ना त्यात तुम्हाला दाखवलं होतं की साईला विरजण लावताना, आणि त्याच्यानंतर एखादा व्हिडिओ जरा मागं पुढं झाला होता माझा एडिटिंग करताना, त्याच्यामुळे जरा हा व्हिडिओ एक दिवस तुमच्याशी लेट आलेला आहे. तर साय आहे ना ते एका मोठ्या कढईमध्ये बघा काढून घेतलेली आहे. तुम्ही सांगितलं आणि त्या पद्धतीनेच आता मी लोणी म्हणजे करायला आता सुरुवात केलेली आहे. थोडीशी माझी पद्धत कशी वेगळी होती, पण ही पण पद्धत छान आहे. म्हणजे ताक वगैरे खूप छान निघतं. आता हे जे साईचं ताक निघतं ना ते वाघ्या शेरू यांना की नाही खूप आवडतं. बाकी असं कढी वगैरे कशी आमच्या घरामध्ये कोणाला आवडत नाही, दोघांना पण आवडत नाही, कुणाला पण नाही, कुणाच्या बाबांना पण नाही. त्याच्यामुळे कढी वगैरे जास्त असं प्रकार नाही बनत आता आमच्याकडे. पण जे काही ताक निघतं ते वाघ्या शेरू दोघं पण अगदी आवडीने पितात. आता पण मी किचनमध्ये हे लोणी काढत होती ना, तर शेरूला वास गेला होता आणि शेरू ना किचनमध्ये येऊन बसला होता. आता माझे हात चिकट, त्याच्यामुळे मला काही ते कॅमेरा म्हणजे शूट नाही करता आलं, पण त्याला कसं आवडतं आणि त्याला लगेच माहिती पडतं की आई आता काहीतरी करते असं. तर लोणी बघा इथे काढून घेतलेलं आहे आणि काढलेलं ताक आहे ना ते साईडला करून ठेवलं. 2 ते 3 पाण्याने ते लोणी याने चांगलं असं धुवून घेतलं आणि पुन्हा ते जे ताक निघालं ना, म्हणजे पाणी जे निघालं ते पुन्हा त्या ताकामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आणि ताक की नाही अजिबात आंबट नव्हतं, छान असं ताक आहे ना निघतं, म्हणजे विरजण लावून पण ताक कसं छान असं निघतं. काय झालं?
दांडा म्हणतो घातला बरोबर आहे ना?
पण खूप मोठा नाही वाटत आहे.
अरे मोठा आहे, अजून ओला आहे बांबू, सुकेल ना तर ते सरकेल.
हां
अजून एवढा येईल आवळून, मग तोडूया खालून, नाही तर मग शॉर्ट होऊन जाईल साप.
हां,
मग कसं चालेल? अजून सुकणार बांबू.
कुणाला बघ जमते का?
कुणाला कुणाल तो कुराण तोडणार.
का तोडायला ताकद लागते, सोयीच उठतं ते.
ताकद लाग.
आबा आला, ताकद आला बघ दुसरा आमचा.
शेवटी आमची कुऱ्हाड बघा तयार झालेली आहे.
आलं.
आम्हाला ना किती दिवस झालं आमचं म्हणजे घ्यायचं होतं, दिवस ना किती वर्ष. हे बघा आले आले बघा. पण ते थोडंसं जरा हाईट कमी करा, ऐकलं का?
ठीक आहे बाबू बस जरा.
थोडंसं तोड तोड.
अरे ते सुकणार आहे, वाळणार बांबू. अजून बांबू ओला आहे, वाळला तर इतका खाली येईल.
दाखव
अच्छा हां हां.
आणि मग तर शॉर्ट आताच केला ना दांडा एकदम शॉर्ट होईल. थोडं वाळू दे ना, वाळला की मग बघूया.
दाखव.
ए पाणी पी,
हे घालून ठेवलाय बांबू, आता काय टेन्शन नाही. काय बांबू
पाणी पी, पाणी भरून ठेवलाय. शेरू पाणी पी, की थकलेले आहेत बघा.
वाळला ना,
चांगली मजबूत आहे पण तोडून बघितलं.
हा वाळला का आता अजून काय तोडेल कुठे आता? आताच ते लावलंय बांबू, वाळवायला बांबू वाळेल ना मग तोडून घेऊया, जेवढा तोडता येईल तेवढा, पाहिजे तेवढा.
हां
ते पण त्यांनी पॅक करायला पाहिजे होतं.
हा काय ते पॅक नाही होत, ते तसं असतं, टाका नाही मारत ते
ठीक आहे.
चला ह्यांचं चालू देत.
लोक, टाका थोडे मारतात.
ए पाणी पी वाघ्या शेरू.
त्यांच्याकडे टाका मारायचं थोडं असतं. हे कसं आहे, आपला पाट्याचा होता ना तो गोल काढलाय त्यांनी, पाट्याचा गोल होता ना तो, त्याचा
लोणी ठेवते कडवत आता गॅसवर नाही चुलीवरती. चुलीवरती 2 ते 3 मिनिटात पटकन ना आपलं घी ना तयार होईल.
हे ना हे खुलत नाही.
चला पटापट. पाणी तापलंय म्हटलं, आंघोळीला घ्या कोणतरी.
हा घेतो मी.
गुरं कशी ओरडतायत.
चला वाघ्या शिरू खाऊन घ्या. ताक प्याल ना तुम्ही? दमलेत बघ किती, बापरे, कामं कोण मोठी करून जमतंय, सवय व्हायला ना. नाही ते एका ह्याच्याने पायाने पकडत असो बांबू. कुऱ्हाडीचं उद्घाटन चाललंय आमच्याकडे. किती वर्षाची इच्छा पूर्ण झाली ना, पण किती वर्ष आम्हाला कुऱ्हाड कुऱ्हाड आहे ना, इथे कोण कुऱ्हाड बिराड द्यायला मागत नाही. शेवटी झाली आमची. आ आणि ती पण चांगली झाली, पोलादाची, लोखंडाची पण नाही. चला आपलं आता तूप कडतंय तोपर्यंत मी जरा चालली किचनमध्ये पुन्हा. गुरं आली बघ, ते बघा धावले परत दोघं जण वाघ्या शेरू. ती गुरं आलं ना त्यांच्याशी दादागिरी करायला. आपला शेरू जास्त दादागिरी करतो बघ, तो बघा, ते बघा, ते बघा दादागिरी बघा दोघांची. झाली दादागिरी करून झाली दुसऱ्यांना. चला घरात. हा शेर म्हणतात पाणी पी, पाणी पी. कुठली पण गुरं आली ना की ह्यांची अशी दादागिरी असते दोघांची पण. तर हे बघा, हे आपलं तूप बघा तयार झालेलं आहे. आता हा जो खवा आहे ना त्या साखर टाकणार आणि कुणालसाठी म्हणजे ते मिठाई बनवून देणार, त्याला आवडते. जरा गार होते कारण खूप गरम आहे, अजून पण उकळी येते. एक 2 ते 3 मिनटामध्ये ना पटकन तयार होतो चुलीवरती. चला थोड्या वेळाने गाळून घेते. तर निघालेला मावा होता ना, मी त्याला मावा म्हणते, पण मला वाटतं काही जण त्याला बेरी असं म्हणतात. त्या साखर टाकली आणि चांगलं असं गरम करून घेतलं. एक 2 ते 3 मिनटं ना चांगलं गॅसवरती गरम करून घ्यायचं की छान अशी बर्फी किंवा मिठाई की नाही तयार होते. तर हे तयार झालं म्हणजे खूप गरम असं होतं, त्याच्यामुळे हात पण माझा भाजत होता. तयार करून झालं, चमच्यानेच सगळं असं जरा व्यवस्थित सेट करून घेतलं आणि त्याच्यानंतर कुणालकडे दिलं. कुणालची आंघोळ झाली होती, त्याने पटापट इथे देवाची पूजा वगैरे करून घेतली आणि जो खवा तयार केला तोच नैवेद्य म्हणून त्याने इथे दाखवून घेतलेला आहे. तर आज किचनचं काम की नाही खूप होतं, म्हणजे एक्स्ट्राचं काम होतं ना तसं आज होतं सगळं किचनमध्ये. त्याच्यामुळे आज बराच वेळ माझा की नाही किचनमध्येच गेलेला आहे. म्हणजे तुपाचं झालं करून आणि त्याच्यानंतर ह्या सर्वांना नाश्ता वगैरे दिला गरम गरम करून. आणि त्याच्यानंतर इथे मी हे जे तांदूळ आणि डाळ भिजवली होती ना ते पटापट वाटून घेतलेलं आहे. आता हे इडलीचं पीठ वगैरे ना बऱ्याच वेळा मी तुमच्याशी शेअर केलं आहे, त्याच्यामुळे आज फक्त शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवले मी वाटताना. त्याच्यामुळे भात घातला आहे, म्हणजे पीठ चांगलं आंबून येतं आणि चांगलं असं मिक्स करून झाल्यानंतर त्यात 2 मिरच्या टाकायच्या की छान पीठ असं तयार होतं आपलं. कुणालचं काम बघा चालू झालं. आणि आता हा सुका जवळा आणलेला काल बाजारातनं, तो जरा सुकवायचा आहे.
तो आता ठेवते गाडीच्या वर टपावरती. खाली ठेवलं ना तर मुंग्या पण त्रास देतील आणि खारुताई आहेत ना, काय ठेवत नाही. आणि आपले भाग्याशेरू पण आहेत ना, त्याच्यामुळे इथे सुकेल, संध्याकाळपर्यंत काढून घेईन. चला. आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे मला वाटतं काहीतरी 4:30 4:45 झाले असतील. आज कपडे म्हणजे आता उशीर झाला की कपडे माझे संध्याकाळचेच होतात आणि चादरी वगैरे पण आज धुवायच्या होत्या. म्हणजे बेडवरच्या चादरी, उशीचे कवर वगैरे काढले होते, तसंच वाघ्या शेरू यांच्या पण चादरीनं काढल्या होत्या धुवायला आज. तर इथे पटापट कपडे माझे सगळे धुवून झाले आणि त्याच्यानंतर स्पिन करून सुकवायला बघा इथे सुरुवात केलेली आहे. हा बघा दिवस आता मावळायला आलाय. अजून आमचं झाडांना पाणी घालायचं बाकी आहे, म्हणजे अर्धी झाडं मी करून घेतलेत मागच्या साईडची, पुढची अजून बाकी आहेत, कारण कुणालच्या बाबांची मॅच चालू झालेली आहे, त्याच्यामुळे ते मॅच बघतात. येतील आता थोड्या वेळाने बाहेर, 3-4 बॉल काहीतरी बाकी आहेत. आणि माझे चंगू मंगू बघा कसे झोपले ते, मगाशी माझ्या मागे लागले होते, सोड सोड करून वाघ्या लागलेला मागे, पण मी नाही सोडलं. संध्याकाळच्या वेळेस ना आम्ही बांधून ठेवतो, 4-4:30च्या नंतर बांधून ठेवतो. आणि दिवसभर आहे ना खुले असतात, कारण आता ऊन भरपूर असतं ना, त्याच्यामुळे ते बाहेर जात नाही. एक 4च्या नंतर जायला बघतात, त्यावेळेस मग बांधून ठेवतो. आता बघा गाढ झोपलेत, थोड्या वेळाने त्यांना आता घरामध्ये घेणार. तर चला मग ताईनो, आजचा हा जो दिवस आहे आमचा स्पेशली माझा पूर्ण असा बिझी गेलेला आहे. सकाळपासनं सांगते तुम्हाला, मी उठल्यापासून नॉनस्टॉप माझाच काम चालू आहे. फक्त मला वाटतं मी 20 मिनटं फक्त आराम केला असेल दुपारी, बस इतकंच. बाकी इतकं आज घरातलं काम होतं, इतकं होतं म्हणजे सगळ्याच गोष्टी कशा तुमच्याशी बघा शेअर करता येत नाही. व्हिडिओ कसे खूप असे मोठे होतात ना, त्याच्यामुळे शॉर्टकटमध्ये सगळं दाखवावं लागतं. पण आजचा पुरा दिवस माझा बिझी गेलेला आहे. अजून पण किचनमध्ये थोडंसं माझं काम बाकी आहे. आत्तापर्यंत माझं सगळं चाललं होतं. असं असतं सगळं दिवसभराचं काम बघा असतं. कधी कधी जास्त काम असेल ना तर पूर्ण दिवस आहे ना निघून जातो. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.